चोपडा व्हयना भीषण अपघात, एस टी बसनी उडायात चार लोकेसले दोन लोके जखमी होईनात आणि दोन लोकेसना मृत्यू होई गया. माहिती अनुसार चोपडाना ड्रायव्हर दीपक पाटील यासना ताबामा बस क्रमांक एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस यसना ताबामा ही बस होती. जवळ ती लासूर करताई चोपडाकडे इरांती तवय शहरना मनियार अली मस्जिद जवळ आई घटना घडली आणि बस एवढी स्पीडमा होती की एवढी फास्टमा होती की मनियार अली मस्जिद ते मास्टर टेलर पर्यंत त्या चार लोकेसले घसरतली गई आणि तेसना जागावरच दोन लोकेसना मृत्यू होई गया आणि दोन लोकेसना दोन लोकेश त्या जखमी आहेत आणि त्या हालमा त्या दवाखानामा दाखल शे. घटनास्थळावर पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप आणि चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनना पोलीस निरीक्षक कावेरीताई कमलाकर या उपस्थित राहण्यात आणि तेसनी योग्य दिशामा तपासना आदेश दिलेत. आणि आई घटनामा जो पण जिम्मेदार होई, ब्रेक फेल हो जायला होता, गाडीना ब्रेक फेल होता का मग ड्रायव्हरनी काही चुकी होती, जो पण जिम्मेदार होती त्यांना एक कडी ते कडी कार्यवाही करामा येईन. स्थानिक आमदार जे आहेत चंद्रकांत सोनवणे या सुद्धा उपस्थित राहण्यात आणि डॉक्टर आणि पोलिसांनी मुलाखत लिहिली आणि योग्य दिशामा तपासना आदेश दिला. तसंच ज्या परिवार आहे जे रुग्ण आहेत तेसले पण भेट दिली आणि तेसनी समजूत तेसनी घाली आणि योग्य दिशामा कार्यवाही होई असं त्यासनी आश्वासन दिलं. धन्यवाद. Mana Khandesh Chopda.